नमस्कार शेतकरी मित्रांनो, माझं नाव विजय भारद्वाज. मी Harista Agrolife Private Limited या कंपनीचा प्रतिनिधी. नमस्कार भाऊ.
नमस्कार.
भाऊ, तुमचा परिचय सांगा, तुमचं काय नाव आहे?
माझं पूर्ण नाव रमेश रामराव सोनवणे, गाव खंडाळा, तालुका वैजापूर, जिल्हा छत्रपती संभाजीनगर.
ठीक आहे. आता हा तुमचा पूर्ण कांद्याचं एकूण क्षेत्र किती आहे तुमच्याकडे?
हे 2 एकर 10 गुंठे.
2 एकर 10 गुंठे क्षेत्र आहे.
हो.
बरं, तुम्ही 2 एकर 10 गुंठे क्षेत्रासाठी Harista Agrolife Private Limited कंपनीचा किट वापरलेला आहे, न्यूट्री बेसल किट.
हो, न्यूट्री बेसल किट 2 बॅग वापरल्या आणि डाजो त्याच्यासोबत 2 बरण्या डाजोच्या वापरल्या.
आणि त्याच्यासोबत डाजो वापरलेला आहे, डाजो पण वापरलेला आहे.
हो हो.
बरं, एकंदरीत त्याच्यामध्ये तुम्ही काही जाड खतं पण वापरले, सिंगल सुपर फॉस्फेट पण वापरलं.
हा सिंगल सुपर फॉस्फेट बेसिक डोस.
बरं, एकंदरीत हा तुमचा जो बेसल डोस तयार झाला होता, बेसल डोस टाकल्यानंतर तुमच्या कांद्या पिकामध्ये तुम्हाला काय लक्षणे बदल वाटले आणि काय तुम्हाला फरक वाटतोय कांद्या पिकामध्ये?
म्हणजे त्याच्यावर अटॅक असा आलाच नाही आणि स्प्रे सुद्धा एक बी घेतलेला नाही.
स्प्रे घेतलेला नाही आहे,
हा फक्त एक नॉर्मल स्प्रे घेतला, 1261 कीटकनाशक आणि टॉनिक, एकच स्प्रे घेतला फक्त.
टॉनिक एकच स्प्रे घेतलेला आहे.
हो,
एकच स्प्रेमध्ये तर तुमची कांद्याची साईज कशी बनलेली आहे?
हे काय समोर आहे ना आता.
एकदम सुपर अशी साईज बनलेली आहे.
हो
म्हणजे त्याला अन्नद्रव्य व्यवस्थापन व्यवस्थित भेटल्यामुळे कांदा एकदम घट्ट बनलेला आहे तुमचा आणि कांद्याची साईज पण सुपर बनलेली आहे.
हो हो,
तुम्ही न्यूट्री बेसल किट वापरून समाधानी आहात का?
एकदम 100% माझ्या अनुभवानुसार. हो, सांगितल्यापेक्षा माझ्या अनुभवानुसार माझा विश्वास बसला त्याच्यावर.
100% समाधान, विश्वास बसलेला आहे.
हो,
आता हे तुमच्या एकूण क्षेत्रामध्ये तुम्हाला किती उत्पादन अपेक्षित येतं?
आता धरले आपण 250 क्विंटल पकडेले, आता देव देईल ते आहे की नाही?
250 क्विंटल. पण तुमचा माझ्या हिशोबाने हा 180 क्विंटलपर्यंत एकरी 100% ॲव्हरेज बसणार आहे तुमचं, कारण कांद्याची साईज तुमची खूप सुपर बनलेली आहे.
बसणार आहे. हो
कांद्याचं कलर, क्वालिटी आणि त्याची टिकवून क्षमता पण जबरदस्त राहणार आहे.
हो,
ठीक आहे साहेब, तुमच्या समाधानामध्येच आमचं समाधान आहे. धन्यवाद.
ठीक आहे, ठीक.